दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज Nashik जिल्हाधिकारी कार्यालयात अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने खासदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली एक महत्त्वाचे निवेदन सादर करण्यात आले. नागपूर येथील प्रशांत कोरटकर येथील व्यक्तीने इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊ यांच्याबद्दल आक्षेपार्ह आणि हिंसक वक्तव्य केल्याचा त्यांनी आरोप केलाय. सदर व्यक्तीने अत्यंत विकृत लेखक जेम्स लेनच्या लिखाणाने समर्थन करत मराठा समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. तसेच इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. यावर मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाईची मागणी केली असून जर या प्रकरणावर कारवाई झाली नाही तर संपूर्ण राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय.
स्वतःला तथाकथित पत्रकार म्हणवणारा, पुरोगामी महाराष्ट्राचा प्रतिनिधित्व करतो असा समजणारा एक विकृत मनोवृत्तीचा माणूस कुठेतरी येतो आणि अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत असलेल्या शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरतो. एवढंच नव्हे तर राष्ट्रमाता जिजाऊंवर देखील ज्याची लायकी नाही, ज्यांच्या पायाची धूळ म्हणून ज्याची लायकी नाही, तो येऊन चिखलफेक करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि शासन हे सगळं मूकपणे, मूक संमती असल्यासारखं जर बघत असेल तर मराठा महासंघ हे सगळं काही सहन करणार नाही. मराठा महासंघच नाही, जी जी व्यक्ती शिवाजी महाराजांना आणि राष्ट्रमाता जिजाऊंना आपलं आदर्श मानते ती कुठलीही व्यक्ती, कुठल्याही समाजाची असो, कुठल्याही धर्माची असो, ती व्यक्ती व्यक्ती म्हणून ह्या विकृत मनोवृत्तीला माफ करणार नाही. म्हणून आज जे आम्ही निवेदन दिलेलं आहे मराठा महासंघातर्फे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, तर त्यातनं आम्ही विनंती केलेली आहे शासनाला की ही विकृत मनोवृत्ती आपण वेळीच ठेचावी आणि त्यांना धडा दिला जाईल. मागच्याच पुढच्याच ठेच मागचा शहाणा अशा पद्धतीने याच्यावर आपण कारवाई करावी अशी आम्ही विनंती करतो आहे. आणि जर का शासनाने याची दखल घेतली नाही तर हे महाराष्ट्रभरच नाही तर अखंड हिंदुस्थानभर या आम्ही आंदोलन उभं करू आणि अशा विकृत मनोवृत्तीला त्यांच्याच भाषेत मग आम्ही उत्तर देऊ.
स्वयंघोषित पत्रकार समजणारा प्रशांत कोरटकर नावाचा एक विकृत मनोवृत्तीचा जो व्यक्ती आहे, त्यांनी काल एक विशिष्ट समाजाबद्दल बोलण्यात आलं, या समाजाच्या नादी नका लागू आणि काही काही इतिहासाचे चुकीचे दाखले देत होता. माननीय इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना गलिच्छ भाषेत त्यांनी जिशी शिवीगाळ केली आणि मराठा समाजाला डिवचण्याचं काम केलं, त्याचा अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे मी जाहीर निषेध करतो. आणि अशी मनोवृत्ती जर पुढे जर दिसली तर नक्की मराठा महासंघ त्यांच्या शब्दात किंवा त्यांच्या भाषेत उत्तर दिलं जाईल, हे नक्की शासनाने दखल घ्यावी.
अगदी काल परवा नागपूर येथील विकृत प्रवृत्तीचे प्रशांत कोरटकर नावाच्या ग्रस्तांनी इतिहासकार इंद्रजित सावंत यांना फोन करून जे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, संबंध हिंदुस्थान ज्यांना आपला आदर्श मानतो, अशा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांविषयी असतील, छत्रपती संभाजी महाराजांविषयी असेल, अतिशय खालच्या भाषेत वक्तव्य करून त्यांच्याविषयी गलिच्छ भाषा वापरून त्यांच्याविषयी खूप असं घाण बोलल्यामुळं आम्ही समस्त अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं या विकृत व्यक्तीचा निषेध करतो. त्यांच्याबाबत आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही या निवेदनाद्वारे मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, कारण त्यांच्याकडे गृहमंत्रीपद आहे, अशा या विकृत माणसाचं ताबडतोब गुन्हा दाखल करून त्यांना कठोरात कठोर शासन करावं अशी आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं निवेदन देत आहोत.
हे निवेदन सादर करताना खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासोबत संजय फडो, राजेंद्र शेळके, योगेश नाटकर पाटील, गौरव गाजरे, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्ना राऊत, अविनाश वाळुंजे, अक्षय अनवट, अण्णा पिंपळे, रमेश खापरे, योगेश पिंगळे, रघुनाथ धोंडगे, भूषण शिंदे, सागर कातड, अनिल आहेर, संदीप हाडंगे आणि इतर अनेक मराठा महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.